आपण जे भोकर विधानसभेमध्ये जे वह्या वाटप असेल किंवा सांत्वन भेटी असेल हे करते वेळेस आपल्याला काही अडीअडचणी वगैरे काही येत आहेत का किंवा काही लोकांचा प्रतिसाद मिळत आहे का नाही आपण भोकर मतदारसंघामध्ये जवळपास आपण दीड महिन्या झाला वयाचं आपलं वाटप त्यामुळे विद्यार्थ्या पहिले ते आपण पाचवी पर्यंत होलो होतं पण वर्षी विद्यार्थी थोडे नाराज होऊ लागल्यामुळे आपण पहिले ते दहावीपर्यंत पर्यंत वया वाटप्रा पण दीड महिन्यामध्ये जवळपास म्हणजे कुठं अर्थच झालेली प्रत्येक शाळेमध्ये म्हणजे हे झालं प्रत्येक शाळेमध्ये गेल्याच्या नंतर वया वाटप करते वेळेस म्हणजे एकदम गाववाल्याच मना विद्यार्थ्याच म्हणा पूर्ण सहकार्य चांगलं राहिलं पण असे हे दोन दिवसामध्ये कालपासून कुठेतरी उरून दबावाला म्हणाल ज्या शाळेवर शाळेवरच वाटप करते वेळेस तिथला मुख्याध्यापक म्हणते आमच्याकडे उरून मॅसेज आलाय आणि वया वाटप करू नका मॅसेज कोणाचा बिओचा म्हणतोय बिहोला बोलायच्या बिहोती युवत आलाय काय काय प्रकार हे आता कुठतरी म्हणजे काही जे त्यांना भीती निर्माण ते प्रकार चालू आहे जेव्हापासून आपण गेल्या दीड महिन्यापासून जे कार्यक्रम चालू केलेले आहे तेव्हापासून वैयक्तिक लेवलला तुम्हाला काही आडी अडचणी येत आहेत असं चर्चा आहे याच्यामध्ये किती सत्यता आहे ज्यावेळेस मी राजकारणामध्ये यायचा निर्णय झाला माझं मंत्री महोदयाला सांगून रजिस्ट्रेशन जे होत कॉन्ट्रॅक्ट रिशिट ते रद्द करायला होतं दुसऱ्या वेळेस रेतीचा प्रकार चार वर्षापूर्वी मला दंड लागला होता पाच कोटी रुपये ते आज महाराष्ट्रामध्ये असे तर हजारो प्रकरण आहेत ज्याला दंड लागलाय ते कुठलेच आहे पण हे प्रकरण सुद्धा मला जिल्हाधिकाऱ्याला सांगून ते यांच्याकडून ताबडतोब वसूल करा म्हणून जिल्हाधिकाऱ्याला सांगून पैकी यानं पीडब्ल्यू डीला पत्र देऊन माझ्या जवळपास म्हणजे नऊ कोटी रुपयाची पेमेंट रोखवले त्याच्यानंतर तिसरी हे पेमेंट रोखवल्याच्या नंतर बी हे बाबा सक्रिय राजकारणामध्ये हे आलाय त्याच्यानंतर वनविभागाची जमीन नसून माझं क्रक्चर तिथं बारा वर्षापासून आहे बारा वर्ष झालं तिथं माझा कॅम्प आहे चिदगिरीला बारा वर्ष कॅम्प असून आतापर्यंत तिथं धान नाही पण या राजकारणामध्ये येण्याचा निर्णय झाला की वन विभागाच्या अधिकाऱ्याला दबाव टाकून माझ्या क्रचरवर तिथं धा टाकायला लावले आणि माझे जवळपास वीस कोटीचे वाहन जप्त केली जप्त केले ह्या दीड महिन्या एक दीड महिन्यामध्ये हे तिसरी मोठी कारवाई आणि आता कुठंतरी असं करून बी दमण्यात आलंय विद्यार्थ्याला जे वया वाटप चालू आहे ते शाळेमध्ये विद्यार्थ्यापर्यंत वया जाऊ नये म्हणून आज त्यानं शिवला बिओला कोणाला तर सांगून तिथं मुख्याध्यापकाला बाबा वया शाळेमध्ये वाटप करू नका हा बी प्रकार पद्धतीने त्यांना मराठा आंदोलनात मराठा आंदोलकांचा सामना करावा लागत आहे त्या पद्धतीने आतापर्यंत तुम्हाला असा एखादा कुठला अनुभव आलेला आहे की तुम्ही एखाद्या गावात गेलात आणि मराठा आंदोलक किंवा ओबीसी बांधव यांनी तुम्हाला विरोध केलेला आहे आम्ही ज्या गावामध्ये जाता मराठा बांधव असू दे कि ओबीसी बांधव असू दे आमचं प्रत्येक गावामध्ये लोक स्वागत करत आहेत स्वागत करत आहेत घरांनी घरालेशाही बंद होईल आणि तुम्ही कॅन्डिडे म्हणजे तुमच्या राजकारणाची घरालेशाही नाही आमचं प्रत्येक गायक स्वागत होईल कुठे आमचा विरोध होतो मामा विरोधी पक्षवाले म्हणतात मामा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून यावर्षी वया वाटायला दरवर्षी तुम्ही वया वाटणार का आता विरोधक काय म्हणतात त्याचा विषय नाही काही नाही दत्तर वाटले त्यावेळेस काय ठेवून होतं बरे विरोधक हे म्हणतात माझं पाठीमागचं कार्य बघा ना तुम्ही ह मी काही मध्ये तर नव्हतं दीड महिना झालं राजकारणामध्ये त्याच्या अगोदर मी एक समाज सुधारक प्रबोधनकार होते त्या महाराजाला बोलोर गाडी भेट दिली विधवा बायाला अकरा अकरा हजार रुपये देऊन चाळीसबाईचा सत्कार केला त्याच्यानंतर दोनशे चाळीस दो बायाला पाच हजार रुपये आणि अठराशे रुपयाची साडी देऊन सत्कार केला हं पुन्हा प्रत्येका माझ्या एरियामध्ये विचार तुम्ही शिंदगिरीला एक अचानक बारलं होतं त्यांच्या दोन मुली होत्या पन्नास हजार रुपये मदत केली आणि त्यांना घर बांधून दिलं बंजारा समाजाच्याला प्रत्येक जिथे जे काय का स्टाईल असेल जे आहे दर दर ते दर दरवर्षी दान करतो विरोधक काय बोलायचे बोलतील कोण लक्ष द्या आपल्याकडे अशा कोणत्या ज्या शाळा आहेत तालुक्यातल्या नाही मधल्या फक्त ठिकाणी अर्धापूर तालुक्यामध्ये परवाला वाटप झाल्या कालचा कालपासून हे सुरुवात झाले बुकच आणि भोकट काल मुख्यला वाटत झाले एक दोन जागी विरोध झाला म्हणजे मुख्याध्यापकाचा पुन्हा ते दिलं तिथे आज भोकरलाही तसा गेले अर्धापूरमध्ये कुठे अजून विरोध झाला मामा तुम्ही बो मग बोलता वेळेस म्हणल्या की भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षातून अशोकराव बीजेपी मध्ये गेल्यानंतर तुम्ही निवडणूक लढिता की काय घरा शाहीला या ठिकाणी उमेदवारी देऊ नये यासाठी लढून आता काँग्रेस पक्षानं एवढं त्या घराण्यावर प्रेम केलं त्यांच्या वडिलांना सुद्धा मुख्यमंत्री गृहमंत्री संरक्षण मंत्री केलं त्यांना मुख्यमंत्री केलं एकतर हे ना काँग्रेस सोडायला पाहिजे सोडायला पाहिजे काँग्रेसमध्येच राहत आणि काँग्रेसमध्ये जरी असते आणि त्याने मुलीला समोर केलं असतं तर बिलकुल मी विरोधामध्ये जाणार त्याच्यामध्ये काही वाद नाही कुठंतरी घराण्याचेही संपून ते सर्वसाधारण ह्याला जनतेला सर्वसाधारण कार्यकर्त्याला कुठेतरी चान्स मिळाला भोखर मतदारसंघामध्ये आपण आता फ्रेस बघायला आज आपल्या इथं अर्धापूर तालुक्याचा विषय घेतला तर आपल्या इथं किती केळीचे उत्पन्न होत गेले आज आपली केळी दिल्लीला जायची आज कुठं कुठं आपली केळी जात गेले आज आपली केळी पुणे केळी उत्तर किती आपलं कमी झालेलं आहे एक लक्षात घ्या तुम्ही इथं जर प्रोजेक्ट काही उभारणी के केली असती केळी निर्मिती करण्यासाठी तर एक उद्योग चालना मिळाले भोकर तसं भोकरमध्ये एवढे म्हणजे शेतकरी आहे की त्यांना पाण्याची सुविधा नाही हे सुद्धा त्यानं आपलं भोशी, भोशी लिफ्ट करून जर भोकर तालुक्याला पाणी दिलं असत ते शेतकरी सुधारलं असता आहे कुठं म्हणजे डेशन आहेत काहीच नाही हे कुठं तरी हे विरोध बाबा हे वेळेस विलग्न आलं की ते गोड बोलायत पुन्हा काहीच कार्य करण्यात आलेत म्हणून कुठंतरी आपल्या हाताला करायची इच्छा आहे म्हणून ह्या दृष्टिकोनातून आपण निवडणुकीसाठी <स्था> आता काँग्रेस पक्ष जे आपल्याला वचनामा जाहीरनामा करतो त्यांचा मुद्दा तो काँग्रेस पक्ष ठरवला गेलो आणि माझा जे आहे हे जे काही प्रश्न आहेत आता शेतकऱ्याचा प्रश्न आहे मी आता सांगितलं भोकरच्या शेतकऱ्याचा पाण्याचा प्रश्न आहे मध्ये तुम्हाला फुलशेतीचा प्रश्न आहे आणि मध्ये केळीचा प्रश्न आणि सीचा आपल्या तिन्ही तालुक्यामध्ये जास्तीत जास्त जे विद्यार्थी आहेत तर नोकरी करण्यासाठी आपल्याला पुन्हा किंवा बॉम्बे पुढे हैदराबादला अशा ठिकाणी चालले आपण जर झालं कसं आपल्याला रोजगार निर्मिती करता येईल तीन तालुक्यामध्ये त्याच्यावर आपला जोर राहील आणि ते आपण करणार त्याच्यामध्ये काही वाटत मला सांगा बाप मुख्यमंत्री होतो बापाला उद्योग उभारता आलं नाही बायको आमदार होती उभारता आलं नाही आता मुलीकडून अपेक्षा करता का तुम्ही मुलीला करता येईल का जे आई वडिलाला जमलं नाही ते मुलगी करू शकल का आ? ते तुम्ही ठरवा ना हा दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे माग भाजपाचे आमदार आले होते प्रशांत त्यांनी आरोप केला होता नांदेड जिल्ह्यातले विकास कामं म्हणजे सत्तेतून पैसा पैशातून सत्ता सगळे काम बोगस तेच काम घ्यायचं आता आसनाचा पूल बघा को तीस कोटी ती रुपयाचा काहीतरी पूल होता दुरुस्तीचा ते पूल पुन्हा नवीन केला पुन्हा सहा महिन्यात काल बरोबर उकडला होता त्याच्यावर काय म्हणतो भोकर मतदार संघातले सगळे कामे झाले काल कुठेतरी पाटणूरचा कुणातरी रस्ता दाखवला काही लोकांचं म्हणणं की मग काम तुम्हीच केलं हे खरं आहे का आता विषय कसा आहे आता पाटपूरचा रस्त्याचा तुम्ही विषय काढता ते तात्पुरचे झिरो ते दहा झिरो एक टेंडर होते झिरो झिरो ते दहा झिरो दहा झिरो ते वीस झिरो हे दुसरा टेंडर होत तर त्या टेंडरमध्ये फक्त मजबूतीकरण आणि डांबरीकरणाचं काम डिपार्टमेंट पुलाचं कुठलंही काम डिपार्टमेंटनं त्याच्यामध्ये मध्ये ठेवलं नाही जे आपल्याकडे तरतूद होते तेवढं काम आपण करू टाकतो जे तरतूद नाही तर त्याचा काम करण्याचा प्रश्न केला डिपार्टमेंट न पहिलं प्रत्येक जिथं आपण डांबरीकरण रस्ता करतो त्या जागी अगोदर जे जे पुलं आहेत त्याचं सर्वे करून फुलं झाले पाहिजे त्याच्यानंतर डांबरीकरण झालं पाहिजे पण आपल्या इथं नेता मोठा असल्यामुळे आपल्या मतदारसंघामध्ये पहिलं रस्ते करा त्याच्यानंतर पुलं करा म्हणजे त्या अ शेतकऱ्याला पावसाळ्यामध्ये जाता येईल कारण काय पाणी आले की समोर डांबरीकरण करत आली कर की कर। डांबरीकरण गितामध्ये ना असं ह्याचं नियोजन असल्यामुळे आम्हाला राजकारणामध्ये यावं लागेल कुठेतरी बंद करायचं त्यांचं आणि कसं रस्ते करता येईल कसं म्हणजे या पद्धतीने आम्हाला मामा आपला अर्धापूर तालुका स्वागत आणि तुमच्या भावी राजकीय वाट्याला शुभेच्छा देतो आपण मा, माग म्हटल्याप्रमाणे अशोक चव्हाणांनी या भागामध्ये विकास केला नाही तर आमच्या माहितीप्रमाणे जे विकासाचे काम होते बहुतांश आपणच केले आणि विकास झाला नाही असं कसं म्हणायला आपण तुम्हाला रस्त्याचा काही झाले तर रस्त्याचा विकास म्हणजे कोणा दृष्टीकोनात असते आताच मी सांगितलं तुम्हाला पहिल्या रस्त्याचे तुम्हाला जिथं जिथं छोटे नाले आहेत पाणी जाते ते झालं पाहिजे अहो तुम्ही मेन जे तुमचा दा वे धाबा ते सोडून तुम्ही रस्ता कराला तुम रस्ता गेला म्हणजे पावसाळ्यामध्ये त्या नाल्यामध्ये तुम्हाला जाता करायला पाहिजे जा तुम्ही आता कोणा रोडवर तुम्हाला जाता येते का बघा तुम्ही मगामध्ये डांबर आहे दोन किलोमीटर त्याच्यानंतर नाला आहे तिथून जाता ये ना त्याच्या पुढे डांबार आहे तुमचं नियोजन तुमचे तुमच्या कामाने काही ठिकाणी विकास आहे ते रस्तेच आहे मी फक्त शेतीचा विषय घेतला एमआयडीटीचा विषय घेतला जे विकास झाला नाही त्या बाबतीत म्हणजे रस्त्याचे काही ठिकाणी झाले मान्य करू पण ह्या पुऱ्या पद्धतीने पाहिजे कशा पद्धतीने नाही मामा नसल्यामुळं मामा, मामा, मामा आपण म्हणण्याप्रमाणे मुख्यमंत्री असताना शंकरराव चव्हाण या भागात काही केलं असं आधी म्हणण्याप्रमाणेच काय केलं नाही उर्दो पेनगरचा प्रकल्पाचा या भागामध्ये पाणी आल्यामुळे शेती सिंचनाखाली आली कारखाना चांगला चालतो कारखान्याला मिळताना चार पैसे आले याबद्दल आपलं कसं आपलं असं कसं म्हणजे आपण काही झालं शंकरराव कैलास शंकरराव साहेब म्हणजे हे भगीरथ पुत्र होते हे आपल्या महाराष्ट्राची शान होते शंकरराव साहेबांना जे जे कार्य केले ते आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणताही नेता करू शकत नाही एवढा तो विकास विकासप्रूस त्यांच्या मुलांना काय केलंय ते के सांगत होते असं काँग्रेस शंकरराव साहेबांना आपल्याला इसापूर धरणाचं पाणी आणून दिलं दोन तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये हे आपण मान्य करून नांदेड जिल्ह्यामध्ये आणून दिलं गोटेकर उंबरी तालुक्यामध्ये पाणी न गेल्यामुळे गोटेकर साहेबांना आपल्या मुसरुम पाणी उंबरी धर्माबाद तालुक्यामध्ये नेलं पण अशोकराव साहेबांना आपल्या म्हणजे भोकर तालुक्यामधून भोसून पाणी भोकरला नेऊ शकले नाहीत म्हणजे आता ह्याच्यावरच विकल्प करा काहीच झालं नाही असा म्हणजे हे आरोप वाटत नाही का हे तुम्ही सहा महिन्यामध्ये आता ठीक आहे आता अशोक चव्हाण हे काम भाजपमध्ये गेलं पण तुम्ही टीका करतात किंवा ते भूमिका जाऊन पडले म्हणतात हे सहा महिने तुम्ही असं कधी म्हणलेलं कधी दिसत नाही म्हणजे आपल्यापासून दूर गेला टीका करणे की बरोबर आहे मी सहा महिन्याच्या अगोदर राजकारणामध्ये नव्हतो तुम्ही मी धंद्यामध्ये होतो राजकारणामध्ये येऊनच मला दीड महिना झालं अरे या दीड महिन्यामध्येच बोलून ना मी सहा महिन्याच्या अगोदर कसं बोलून आणि मी राजकारणामध्ये नसला असतो तर मी बोलत नव्हतो मला एक सांगा धंदा सोडून राजकारण कसं त्याच्यामध्ये आता कुठे तर समाजसेवा करायची आवड झाली आमच्या मुलीला विचारलं तुम्ही विषयीची तयारी चालू आहे तो राजकारणामध्ये यायच का नाही बीजेपी विषयी बी विषय झाला पण आमच्या मुलीची इच्छा होती आणि ज्यावेळेस साहेब काँग्रेस मध्ये जर राहिले असते मी साहेबाला मी म्हणणार होतो की आमची मुलगी उभं टाकून जाय तुम्ही उभं करून तुम्ही यायचं ठरलं होतं थोडं थोडं मनामध्ये विचार चालू होता ज्यावेळेस साहेब तिकडे गेले त्यावेळेस विचार केला आणि रस्ता बनवून गेले उत्पादन संशोधन केंद्र व्हावं त्याबद्दल आपलं काय म्हणतात वीस वर्षापासून इथं लोकप्रतिनिधी कोण होता कोण होता लोकप्रतिनिधी या लोकप्रतिनिधी निधीनं झालं नाही म्हणून तर आम्ही राजकारणामध्ये आलो ते आम्हाला करायचं आहे करायचं म्हणूनच राजकारणामध्ये आलो ना आम्ही करायचं नाही गेल्यावर काला राजकारणात येत होतो आम्ही करायचं आपले समाजकार्य आप पूर्वीपासून आहे की आता येणारी विधानसभा आणि तुम्हाला काँग्रेसकडून उमेदवारी मिळवायची म्हणून करत आहात मी समाजकार्य म्हणजे फक्त राजकारणामध्ये येण्याचं दीड महिना माझा दीड महिना झाला निर्णय घेऊन आणि समाजकार्य माझे आज हे चार वर्षापूर्वी चालू आहे आणि माझ्या जर मनामध्ये सहा महिन्यापूर्वी जर असला असत तर मग हे जास्त जोरात पण ते विचारलं होतं जे आपल्याला कंटिन्यू आपण करतात त्या पद्धतीने आपण पळायला पाहिजे काही कोणतं समोर असलं आपला फायदा होईल आपण पळायला गेलं तर माणसाला अटॅक येऊन जागेवर जाऊ शकतो त्याच्यामुळे याचा काही प्रश्न नाही ते आता उभं कोणी काही म्हणत असेल त्याला काही तेवढं नको आपल्याला काँग्रेस पक्षाकडून कदाचित दिमेदवारी नाही मिळाली तरी आपलं समाजकार्य चालू राहील का मी राजकारणात येण्याच्या अगोदर माझं समाजकार्य चालू होतं आता राजकारणात आलो तरी माझं समाजकार्य चालू राहील मला जरी आता उमेदवारी जरी मिळणार गेली मी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली नाही आणि दिली नसेल तरी काँग्रेस पक्षाचा जो कॅन्डिडेट आहे मीच उमेदवारामुळे दरवर्षी चालू राहते दर दर मी, मी निवडणूक लढू द्या अथवा न लढू हे प्रोग्राम तुमचा दरवर्षी आखर दरवर्षी जून मध्ये तुमचा चालू प्रश्न आहे आता हा प्रश्न तुम्ही अशोक चव्हाण द्या आमदाराच्या हातामध्ये द्यायचा विषय आहे का काम हे त्यांना विचारून घ्या ना बरोबर मंत्री असेल त्यांच्या हातात द्यायचा आहे का विचारू द्या म्हणलं पुढे अहो काही कोणताही विषय असेल त्यांनाही विचारून द्या काम द्यायचं आमदार काय आहे का ऑनलाईन महाराष्ट्रामध्ये टेंडर आहे कोणी कुठला कॉन्ट्रॅक्टर महाराष्ट्रामध्ये काम भरू शकते आता तुमच्या अर्धापूर तालुक्यामध्ये पुण्याची जे काम करायला हे का आम्हाला दिलं नाही चव्हाण साहेबांना आम्ही गावातले ना तुमच्या इथे पाहिजे पाहिजेत मला तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारा कोणा कोणाला कामं दिल्या कशा कामं दिल्या ऑनलाईन टेंडर आहेत ऑनलाईन टेंडर असते तुम्ही कस काय दिले हा प्रश्न विचारा तुम्ही ह आता तुम्ही समजून घ्या ना ऑनलाइन टेंडर मंदायच्या नंतर द्यायचा अधिकार कोणाला आहे का आता तुम्ही विचार करा मोठा प्रश्न आहे हे सोशल मीडियावर काही सांगतात म्हणून इथल्या स्थानिक वडील पदाधिकाऱ्यांना दहा वर्षा बघितलं आमदार झाले जर पहिला निधी साहेब